नमस्कार मित्रांनो, विषय महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मला एक आत्ता कॉल आला होता आज परभणीवरून. परभणीच्या ज्या ताईंचा मला कॉल आला, त्या ताई सांगत होत्या ती त्यांची हिस्ट्री मी तुम्हाला सांगणार आहे. विषय YouTubeच्या संदर्भात आहे. YouTube चॅनल नवीन ओपन करण्यापासून मॉनिटाईज होईपर्यंत ज्या ज्या अडचणी येतात त्या अडचणी संदर्भातला हा व्हिडिओ आहे. त्या ताई आणि त्यांची मुलगी दोघी मिळून रेसिपीचा चॅनल चालवत होत्या गेल्या एक वर्षापासून आणि एक वर्ष त्यांनी त्या चॅनलवर मेहनत घेतली. चॅनलचे subscriber आणि what's time कंप्लीट होत नव्हता, म्हणून त्यांना चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी त्यांनी YouTubeवरती काही सर्च केल्या काही गोष्टी आणि त्यांना एका व्यक्तीचा नंबर मिळाला. त्या व्यक्तीला त्यांनी कॉल केला आणि कॉल केल्यानंतर त्या व्यक्तीने कमिटमेंट केली की तुमचा चॅनल मॉनिटाईज होण्याची जिम्मेदारी माझी, मी तुमचा 1000 subscriber आणि 4000 घंटे what's time मी कंप्लीट करून देतो. असं त्या माणसाने बोलल्यानंतर त्यांनी 6500 रुपयामध्ये त्या व्यक्तीसोबत डील केली. तो व्यक्ती महाराष्ट्रीयन नव्हता, हिंदी भाषिक व्यक्ती होता आणि त्या व्यक्तीने त्यांना एका दिवसामध्ये 4000 घंटे what's time आणि 1000 subscriber कंप्लीट करून दिले. त्यांच्या चॅनलला व्ह्यूज देखील येत नव्हते, चॅनलच्या सेटिंग्स कशा होत्या माहीत नाही, चॅनलच्या काही छोट्या छोट्या सेटिंग्स असतात त्या ऑन होत्या ऑफ होत्या काहीच माहीत नाही, त्यांना चॅनलबद्दल जास्त नॉलेज नव्हतं. आणि त्यांचा चॅनल ॲप्लिकेशन आलं मॉनिटाईज करण्यासाठी, त्यांनी अप्लाय केलं मॉनिटाईज करण्यासाठी, तर त्यांना रियूज कंटेंटचा स्ट्राईक पडला आणि रियूज कंटेंटचा स्ट्राईक पडल्यानंतर 20-22 दिवसानंतर त्यांचा चॅनल आज YouTubeवरून कायमस्वरूपी डिलीट झालेला आहे. असा प्रकार या ताईंसोबत घडलेला आहे. आता त्या ताईंचं मला म्हणणं आहे की माझं नाव सांगू नका, कारण आमच्यासोबत एक वर्ष आम्ही YouTubeवरती काम केलं आणि आज आमचं चॅनल डिलीट झालं आहे, आमची चूक झालेली आहे. तर तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कुणालाही असं YouTubeवरती व्हिडिओ पाहून लगेच विश्वास ठेवू नका, त्यांना पैसे देऊ नका. 1000 subscriber हे नॅचरली यायला पाहिजेत, 4000 घंटे what's time नॅचरली यायला पाहिजे. तुमचा कंटेंट हा तुमचा स्वतःचा असायला पाहिजे, तुम्ही तुमचे स्वतः व्हिडिओ बनवले पाहिजे, दुसऱ्याचे व्हिडिओ त्या YouTube चॅनलवरती टाकू नका, कारण YouTubeचे काही स्ट्रिक्ट नेम आहेत. दुसऱ्याचे म्युझिक किंवा व्हिडिओ तुम्ही नाही घेतले पाहिजे. स्वतःचं जर कंटेंट असेल तर YouTube चांगले पैसे तुम्हाला देऊ शकतं, चांगला इन्कम YouTubeवरती तुम्हाला मिळतो. मी एक अशीच पेड सर्व्हिस चालू केलेली आहे. नवीन चॅनल ओपन करून तुमच्या बँकेत पैसे येईपर्यंत, चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत मी सपोर्ट करतो. फेसबुकचं पेज क्रिएट करून तुमच्या बँकेत पैसे येईपर्यंत फेसबुकचं पेजचं काही मी तुम्हाला सपोर्ट करत असतो. जर तुम्हाला माझी मदत हवी असेल तर मी पर्सनली भेटून तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. त्याची एक छोटीशी अमाऊंट मी घेत असतो. ती अमाऊंट फार मोठी नाहीये, कारण माझा तुमचा सोबत जो वेळ खर्च होतो त्या वेळेत मी थोडासा माझा वेळेचा मला बेनिफिट मिळावा म्हणून खास पैसे घेत असतो. माझा तसा उद्देश मराठी माणूस YouTube चॅनलवरती किंवा सोशल मीडियावरती आला पाहिजे, कारण खूप सारे बाहेरच्या राज्यातले लोक आज YouTubeवरती पैसे कमवतात. महाराष्ट्रात देखील काही बोटावर मोजण्या इतके लोक आहेत जे YouTubeवरती खूप चांगले पैसे कमवतात. त्याच्यामध्ये जे लोक आहेत हे अडाणी आहेत, शिक्षण नाहीये, अंगठेबहादर लोक YouTubeवरती पैसे कमवतात, Facebookवरती पैसे कमवतात. तर मला वाटतं तुम्हाला काहीच अडचण नाही, पैसे कमवायचे असतील तर YouTubeवरती आलं पाहिजे. YouTube, मोबाईल सगळेजण वापरतात, मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल सगळ्यांच्या घरात आहे, आयफोन सगळ्यांकडे आहेत, रिचार्ज सगळेजण करतात. तर YouTubeवरती या, तुमच्याकडे तुमचा कंटेंट असेल किंवा तुमचा जे काय तुम्ही काम करता ते कामाचे व्हिडिओ जर तुम्ही काढून टाकले तर निश्चित लोक पाहतात आणि YouTubeवरती चांगले पैसे मिळतात. तर सगळ्यात महत्त्वाचं विनंती आहे, YouTubeवरती खोट्या आश्वासनाला बळी पडू नका. कुणालाही तुम्ही तुमचे पैसे देऊन चॅनल मॉनिटाईज करून घेऊ नका, असा चॅनल मॉनिटाईज होत नाही. आणि जरी भविष्यात तुम्हाला subscriber कुणी विकत दिले तरी ते subscriber तुमच्या कंटेंटमध्ये इंटरेस्टेड नसतात, तुम्हाला व्ह्यूज येत नाहीत भविष्यात आणि तुमचा चॅनल पुढे चालत नाही. तर नॅचरली या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. तशा नॅचरली गोष्टी कशा करायच्या, सेटिंग्स कशा करायच्या, चॅनल ओपन कसा करायचा, त्याचं मॉनिटायझेशन कसं करायचं, गुगल ॲडसेन्स अकाउंट कसं ओपन करायचं, पिन व्हेरीफाय कसा करायचा, बँक अकाउंट सबमिट कसं करायचं, सगळ्या गोष्टी मी प्रॉपरली तुम्हाला शिकवत असतो. आणि त्याच्यात तुमचा आणि माझा दोघांचाही वेळ जातो, पण थोडाफार पैसा देखील खर्च होतो. तुमच्यापर्यंत यावं लागतं, भेटावं लागतं, तास दोन तास वेळ एका वेळी भेटल्यानंतर जातो. तर याची थोडीशी अमाऊंट मी तुमच्याकडनं घेत असतो, जास्त पैसे मी घेत नाही, पण तुमचा चॅनल मॉनिटाईज करून देण्याची जिम्मेदारी मी पूर्ण घेत असतो. मी सांगेल त्या पद्धतीने तुम्ही जर काम केलं तर 6 महिने मॅक्झिमम खूप होतात तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यासाठी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निश्चित कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाची विनंती, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलेलाच आहे तर माझ्या या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. असेच इंटरेस्टिंग आणि नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळावेत या उद्देशाने सबस्क्राईब करून ठेवा. स्क्रीनवरती माझा नंबर तुम्हाला दिसतोय. माझं मार्गदर्शन तुम्हाला फ्रीमध्ये हवं असेल तर स्क्रीनवरच्या नंबरला फक्त व्हॉट्सअप करा, विनंती आहे, कॉल कुणी करू नका. व्हॉट्सअपला एक मेसेज द्या, मेसेज दिल्यानंतर मी तुम्हाला रिप्लाय देईल किंवा मी तुमच्यासोबत संपर्क करेल. धन्यवाद.